श्री गुरुदेवदत्त. करुणा त्रिपदीचे महत्त्व.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
भगवान दत्तप्रभूंकडे दयेची याचना करणारी परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी रचलेली ही तीन पदे आहेत. अखिल विश्वाचा निर्माता, पोशिंदा आणि संहार करणाऱ्या भगवंतासमोर एक सामान्य अपराधी जीव दुसरे काय मागणे मागू शकतो? ह्या त्रिपदीच्या रचनेमागील पार्श्वभूमी ही अशी आहे. सन 1904च्या फाल्गुन मासात श्री स्वामी महाराज संन्यासानंतर प्रथमच श्री दत्तप्रभूंच्या आज्ञेने वाडीला आले. चैत्र अमावस्येचा श्री नारायण स्वामींच्या पुण्यतिथीचा उत्सव करून महाराजांनी वाडीचा निरोप घेतला. त्यानंतरचा महाराजांचा चातुर्मास कयाधू नदीच्या तीरावर नरसी येथे झाला. या चातुर्मासाच्या काळात वाडीत एके दिवशी पालखीच्या प्रसंगी एका पुजाऱ्याच्या हातून उत्सव मूर्तीच खाली उतरली. या घटनेने धास्तावलेले पुजारी महाराजांचा मागोवा घेत गाणगापूर मार्गे नरसीला आले व त्यांनी महाराजांना ही घटना विदित केली. महाराजांनी देवांना याबद्दल विचारले असता पुजाऱ्यांवर त्यांच्या अनाचरणाने व महाराजांच्या अवज्ञेने आपण रुष्ट असल्याचे व त्यांना शासन करणार असल्याचे देवांनी स्पष्ट केले. तेव्हा महाराजांनी पुजारी मंडळींना त्यांचे आचरण सुधारण्याची सूचना केली, अन्यथा भयंकर परिणाम होतील असेही सांगितले. तसेच झाल्या अपराधांबद्दल देवांची क्षमा मागून पालखीसमोर रोज करुणा त्रिपदीने प्रार्थना करण्याची आज्ञा दिली. आजही श्री नरसोबावाडीला रोज पालखीच्या तिसऱ्या प्रदक्षिणेला ही तीन पदे नियमाने गायली जातात. अशा रीतीने पुजाऱ्यांच्या निमित्ताने सर्व जगाला करुणा त्रिपदी हा प्रासादिक आणि प्रभावी स्तोत्राचा लाभ झाला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.